खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात अनागोंदी कारभार, संचालकांच्या आरोपामुळे संस्थेच्या अब्रुची लक्तर वेशीवर, संस्थेच्या कारभारावर संशयाचे ढग गडद. रायगड जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात नावाजलेल्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात अनागोंदी कारभार होत असल्याचा आरोप करत ज्येष्ठ संचालकांनी संस्थेच्या कारभाराविरोधात दंड थोपटल्यामुळे संस्थेच्या अब्रुची लक्तरच वेशीवर टांगली गेली आहे. यशवंत साबळे या संचालकांनी अनेकदा लेखी पत्र देऊनही संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांनी मौन पाळल्यामुळे संस्थेतील कारभारावर संशयाचे ढग गडद झाले आहेत. खालापूर तालुक्यातील गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेता यावे यासाठी या संस्थेची उभारणी करण्यात आली. या संस्थेत वेगवेगळ्या विभागात हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन भविष्याकडे वाटचाल करत आहेत. संस्थेतील अनागोंदी कारभाराच्या आरोपामुळे संस्था चर्चेत आली आहे. संस्था डबघाईस आल्यानंतर रायगड जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यात आले असून त्याचे भरमसाठ व्याज संस्था भरत आहे. अनेक वर्ष झाली तरी हे कर्ज काही फिटत नाही. संचालकातील काही मंडळींनी संस्थेच्या नावावर पैसा गोळा केल्याचा आरोप होतोय. त्याचा हिशोब मागितल्यावर मौन पाळले जात असल्याचा आरोप संचालक यशवंत साबळे यांनी केला आहे. आतापर्यंत केलेल्या सदस्यांमध्ये पेट्रोसमध्ये चारशे अठरा जणांची तर फेलोजमध्ये दोन हजार सहाशे छत्तीस इतकी नावे कमी असल्याचा धक्कादायक आरोप संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक दत्तात्रय मसूरकर यांनी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांना लिहिलेल्या पत्रात केला आहे. सोळा डिसेंबरच्या बैठकीच्या इतिवृत्तांची मागणी दत्तात्रय मसूरकर यांनी केली आहे. संस्थेची जमीन खरेदीही वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. संस्थेच्या वार्षिक अहवालामध्ये संस्था अध्यक्ष संतोष जंगम यांनी एक लाख तर त्यांच्या वाहन चालकाने तेरा लाख रुपये उचलल्याचे नमूद करण्यात आल्याची माहिती यशवंत साबळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या सर्व प्रकारामुळे संस्थेच्या अब्रूची लक्तरच वेशीवर टांगली गेली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.